तर Uddhav Thackeray आणि आदित्य ठाकरेंवर टीका करताना चंद्रशेखर बावनकुळेंची जीभ घसरली. मुख्यमंत्री बनण्याची आदित्य ठाकरेंची लायकी आहे का, अशी बोचरी टीका बावनकुळेंनी केली. फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना मुख्यमंत्री बनवण्याचा शब्द दिला होता. या उद्धव ठाकरेंच्या दाव्यावर बावनकुळेंनी सडकून टीका केली आहे.
मग असे काही काही शोधून काढायच्या युक्त्या देवेंद्रजीला त्या ठिकाणी त्यांना कधी अमित भाईला, कधी देवेंद्रजींना, कधी मोदीजींना, काय गरज आहे? आदित्य ठाकरेंना कधी कोणी मुख्यमंत्री केलं नसतं, मुख्यमंत्री का मंत्री केलं नसतं कोणी. काय लायकी आहे? कुठल्या पंचायत ते पार्लमेंटपर्यंत त्यांनी काम केलं आहे? कधी रेशन कार्ड काढला आहे? कधी आधार कार्ड काढलाय कुणाचं? एका मतदारसंघात हवेमध्ये निवडून आले आणि त्यामुळं त्या ठिकाणी एखाद्या वेळी आमदार होऊ शकतो माणूस ऍक्सिडेंटनी, पण काय लायकी आहे? मुख्यमंत्री पदाची लायकी आहे? आणि कोण शब्द देईल त्यांना?